हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आमच्या इथं आणलेला आहे किराणा. आता मी तो किराणा काढून तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे आणि भरूनसुद्धा ठेवणार आहे. तर पहा, या ठिकाणी तेलाचं पॉकेट आहे. मला महिन्याला किती तीन तीन ते चार किलो तेल लागते. तर या ठिकाणी चार तेलाचे पॉकेट आहे. त्यानंतर हे बिस्किटचे पॅकेट आहे. लहान मुलं असले की आपल्या घरी बिस्किटसुद्धा पाहिजे असते. त्यानंतर हे बिस्किटचे पुडेसुद्धा दोन तीन आहेत. मी हे सर्व सामान व्यवस्थित काढून घेत आहे. आपण कोणतंही सामान काढायला बसलो की काही करायला बसलो तरी माझी मुलं जवळ येतात आणि ते सामानसुद्धा घेत असतात. या ठिकाणी मी साखर बाहेर काढलेली आहे. तांदूळ या ठिकाणी पहा, ते सर्व सामान घेत आहे. बिस्किटचा पुडा जर त्यांना दिला तर ते पूर्ण बिस्किट चुरा करून टाकतील, म्हणून मी बिस्किटचा पुडा बाजूला ठेवलेला आहे. महिना झाला की आमच्या इथे किराणा भरला जातो महिन्याच्या सुरुवातीला, कारण माझ्या मिस्टरांचा पगार होतो आणि जर आपण सुरुवातीलाच किराणा वगैरे भरला तर महिनाभर टेन्शन राहत नाही. नोकरीवाल्यांचं मित्रांनो असं असतं, नोकरी फक्त म्हणायला आणि दिसायला छान वाटते, परंतु नोकरीवाल्यांचं फक्त महिन्यातून एकचदा पगार येतो आणि त्या पगारात त्यांना घर भाडं वगैरे सर्व द्यावं लागते आणि थोडे पैसे वाचवूनसुद्धा ठेवावे लागतात. परंतु जे बिझनेस वगैरे आहेत ज्यांची त्यांच्या घरी रोजच म म्हटलं तरी पैसा येतो आणि आजकाल तर बिझनेसमध्ये खूप जास्त नफा असतो, परंतु गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट नोकरीवाल्यांचं महिन्यातून एकदाच त्यांना पगार मिळतो आणि तो पूर्ण महिनाभर चालवावा लागतो. या ठिकाणी पहा, मी सर्व काढून घेत आहे. या या ठिकाणी आमच्या इथं डाळ वगैरे सर्व विकत असतं, कारण आमच्या इथं शेती नाही, त्यामुळे सर्व विकतच आणावं लागतं. या ठिकाणी निरमा, बेसन, डाळ, तांदूळ हे सगळं विकतचं असतं आमच्या इथे. या ठिकाणी व्यवस्थित सगळं भरून ठेवत आहे, टूथपेस्ट हे ते सर्व. माझी मुलं या ठिकाणी ह्या सामानासोबत खेळत आहे. त्यांना एक वस्तू जर खेळायला दिली तर ते त्रास देत नाही, खेळतात. या ठिकाणी पहा, जे गव्हा गव्हाचं पॅकेट आहे ते सुद्धा पाच किलोचं आम्ही विकतच आणतो. इथं कुठं शहरात चक्कीजवळ नसते आणि कुठं दळून आणायला वगैरे परवडत नाही, सारखंच पडते, म्हणून आम्ही या ठिकाणी जो चक्की फ्रेश आटा असतो तोच आणतो. या ठिकाणी फॉर्च्यूनचा चक्की फ्रेश आटा आमच्या इथं असते. हे पाच किलोचं पॉकेट आहे आणि आम्हाला हे एक पाच किलोचं पॉकेट पंधरा दिवस आरामात जाते. म्हणजे अशी दोन पाच पाच किलोची दहा किलोचे पॉकेट एक महिना पुरते आम्हाला आणि आम्ही भातसुद्धा जास्त खातो, त्यामुळे जास्त टेन्शन नाही. या ठिकाणी मी व्यवस्थित ह्या कपाटात सर्व सामान भरून घेत आहे. जे किचनमध्ये लागते ते किचनमध्ये नेऊन ठेवलेलं आहे आणि साबण वगैरे निरमा वगैरे ह्या अलमारीत ठेवत आहे. हे अलमारीसुद्धा आता माझ्या मुलांना उघडता येते, तर आम्ही या ठिकाणी ह्या अलमारीला दोरी बांधून घेतलेली आहे, म्हणजे त्यांना ते उघडता येत नाही. उघडायला काही नाही मित्रांनो, परंतु त्यांचा हात त्यामध्ये जाण्याची भीती असते आणि ते पूर्ण खूप सारं सामानसुद्धा आहे त्यामध्ये.
पहा, या ठिकाणी मी पॉकेट ठेवत आहे, तर तो आरवसुद्धा माझ्याजवळ बसलेला आहे आणि सर्व सामान त्यातलं काढत आहे. माझा किराणा भरून झाला होता. आता मी माझ्या मुलांसोबत थोडा वेळ इथे बसलेली होती आणि त्याच्यासोबत खेळत होती. हे जे किराण्याचं पोतं होतं ते सुद्धा ते त्या खेळत होते. थोडा वेळ मुलांसोबत मस्तीसुद्धा करावी लागते. या ठिकाणी थोडा वेळ माझ्या मुलांसोबत वेळ घालवल्यानंतर आणि आराम केल्यानंतर मी बाहेरचा पोर्च एरिया पुसायला घेतला होता. आमच्या रूमच्या समोर थोडा पोर्च एरिया आहे, म्हणजे तिथं गाडी वगैरे ठेवता येते, कंपाऊंडसुद्धा म्हणू शकतो. त्या ठिकाणी ती मी आज पुसायला घेतलं आहे. या ठिकाणी पहा, वर टेरेसवर जायच्या पायऱ्या आहेत आणि खाली हे आमची रूम आहे आणि ह्याच रूमसमोरचं मी पु हे पुसायला घेतलं होतं. माझं रोज तर पुसणं नाही होत, परंतु दोन तीन दिवसातून मी एक वेळा या ठिकाणी पोछा लावून घेत असते. म्हणजे या ठिकाणी हे पूर्ण खालीच असते, तर माझ्या मुलांना जर वॉकरमध्ये वगैरे बसवायचं असतं तर मी या ठिकाणी त्यांना आणत असते आणि त्यामुळे हे सुद्धा स्वच्छ ठेवत असते. या ठिकाणी मी हे मस्त स्वच्छ पुसून घेत आहे आणि मी आज त्यांना या ठिकाणी बाहेर खेळायला सुद्धा आणणार आहे. आम्ही राहतो हे रूम खूप छान आहे आणि हे जे घरमालिक आहे ते सुद्धा छान आहेत आणि या ठिकाणी तीन ते चार जण असेच आमच्यासारखे भाड्याने राहतात आणि वापरायला सुद्धा खूप जागा आहे. या ठिकाणी आपण गाडी वगैरे ठेवू शकतो. हे पूर्ण कंपाऊंड एरिया आहे, त्यामध्ये सर्वांच्या गाडी, सायकल वगैरे सर्व आपण या ठिकाणी ठेवू शकतो आणि समोर एक फ्रंट गेटसुद्धा आहे, एंट्री गेट ज्याला आपण म्हणतो. आणि या ठिकाणी दोन नळ आहेत, तुम्ही पाहू शकता, बोरसुद्धा आहे आणि एक नळ पाण्याचा आहे. रोज संध्याकाळी सहा ते सात एक घंटा प्यायच्या पाण्याचे नळ येतात आणि आमच्या रूमपासून सर्वात जवळ आहे. वर टेरेसवर जायसाठी सुद्धा पायऱ्या एकदम रूमला टेकूनच आहे आणि हे प्यायचं पाणीसुद्धा एकदम जवळ आहे. या ठिकाणी मी व्यवस्थित पोछा धुवून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित ठेवून घेणार आहे. पोछा वगैरे लावेपर्यंत वाजले होते पाच आणि मग मी टेरेसवर गेली आणि वाळलेले कपडे काढून आणले आणि मी या ठिकाणी कपड्यांच्या घड्या करत बसली होती. या ठिकाणी आपले कामं कधी संपतच नाही स्त्रियांचे, एक झालं की एक सुरूच असते आणि थोडा वेळ जर विश्रांती भेटली तर भेटली दुपारी, आणि तेही माझी मुलं जर झोपले तरच मलासुद्धा झोपायला मिळते, नाही तर दिवसभर मला त्यांना पाहावं लागते आणि कामच पुरतात. या ठिकाणी माझ्या कपड्यांच्या घड्या झाल्या होत्या आणि आता तर संध्याकाळची वेळ झाली. आता या ठिकाणी मला दिवे वगैरे लावून पुन्हा स्वयंपाकाची तयारी करावी लागणार आहे. तुमचाही रुटीन असाच असते का ते कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, आता झालेली आहे रात्र आणि रात्रीची जेवणाची मी तयारी करत आहे. तर आज मी बनवत आहे फुलगोबीची भाजी. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते आज मी भाजी कशी बनवणार आहे ते. तर या आधी सर्वात मी फुलगोबी कापून घेणार आहे. या ठिकाणी मी फुलगोबी मोठी मोठीच कापून घेणार आहे, कारण फुलगोबी ही लवकर शिजते आणि मग ती भाजीमध्ये गलगल होण्याची भीती असते म्हणून. तर हे पहा, या ठिकाणी अशा प्रकारे मी ही गोबी कापून घेतलेली आहे आणि ही पाण्यात धुवून सुद्धा घेतलेली आहे. आता मी भाजी बनवायला घेते. या ठिकाणी आता मी गॅस पेटवून घेते. आपलं तेल गरम झाल्यावर आपण यामध्ये जिरा मोहरी घालून घेणार आहे. या ठिकाणी मी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरचीची पेस्ट सुद्धा केलेली आहे. या हिरव्या मिरचीमध्ये मी दोन तीन लसणाच्या कड्या सुद्धा घेतलेल्या आहे. आणि हे पहा, शेंगदाण्याचा एवढा कूट सुद्धा मी या भाजीमध्ये टाकणार आहे. या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे. आता मी आणि मोहरी टाकते, थोडं जिरे टाकून घेऊया आणि हा कांदा सुद्धा टाकून घेते. आता आपण ही लसूण आणि मिरचीची पेस्ट सुद्धा टाकून घेऊया. जिरे पावडर टाकून घेऊया, त्यानंतर धने पावडर, थोडीशी हळद. आता यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे. या ठिकाणी टमाटर आपलं झालेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ वगैरे टाकून घेऊया. आता मीठ टाकल्यावर आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे.
आता मी ही कोबीज टाकणार आहे धुतलेली. तर आपण यावर पाच मिनिटं झाकण ठेवून शिजू देऊया. या ठिकाणी आता आपण हे झाकण काढून पाहूया भाजी शिजली की नाही तर. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यावर आपल्याला परत चांगली हलवून घ्यायची ही भाजी. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. या ठिकाणी पाच मिनिटं झालेले आहे. आता आपली भाजी बनवून तयार आहे. आता यामध्ये मी थोडा कोथिंबीर घालणार आहे आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता मी एका साईडला भाकरी करायला घेते. तर या ठिकाणी आता मी करायला घेतलेला आहे भाकरी.
पहा, मी हे भाकरीचं पीठ थंड पाण्यानेच भिजवलेलं आहे, फक्त त्याला जास्त वेळ चुरून घेतलेला आहे आणि थोड्या वेळ ते कणिक मुरू दिलेली आहे, म्हणून माझ्या भाकरी अजिबात तुटत नाही. आणि मी हे लाटूनच्याच भाकरी करते, कारण मला थापूनच्या भाकरी जमत नाही. या ठिकाणी मी मस्त लहान लहान भाकरी करून घेणार आहे. परंतु मित्रांनो, ह्या लाटूनच्या भाकरीला हातावरच्या भाकरीची चव कधीच येत नाही. हे पहा, या ठिकाणी माझी भाकरी बनून तयार आहे. आता मी तव्यावर टाकते भाकर आणि यावर आपण थोडंसं पाणी लावून घेऊया. आणि भाकर उलटायची सुद्धा एक पद्धत आहे. जेव्हा हे आपण लावलेले पाणी जेव्हा सोकणार त्यानंतर आपल्याला भाकर दुसऱ्या साईडने पलटायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझी भाकर किती फुगलेली आहे. पहा किती छान फुगलेली आहे भाकर. पहा किती मस्त फुगत आहे भाकर. आता मी दुसरी भाकर सुद्धा टाकणार.
या ठिकाणी अशा प्रकारे माझ्या सर्व भाकरी झाल्या होत्या आणि मी आता गॅस बंद करून घेतला आणि आता मी व्यवस्थित गॅस वगैरे पुसून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी जेवायला घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणारच आहे आज मी काय काय बनवलं आहे स्वयंपाकामध्ये. तर या ठिकाणी मी मस्त स्वच्छ गॅस पुसून घेत आहे ओल्या कपड्याने. आणि आता मी जेवणासाठी थोडे पापडसुद्धा भाजून घेणार आहे. उन्हाळ्यात पापड खायला खूप छान लागतात, कारण ते चांबटसुद्धा येत नाही, कडकच राहतात. या ठिकाणी मी मस्त गॅसवर पापड भाजून घेत आहे. मला पापड खूप आवडतात.
तर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी माझं ताट बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या जेवायला. या ठिकाणी मी बनवलेली आहे फुलगोबीची भाजी, भाकर, या ठिकाणी काकडी आणि कांदा आहे आणि हे आहे पापड. चला तर मग तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.